नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. हळदी कुंकू लावा ओटी ही जी भरा, हळदी कुंकू लावा ओटी ही जी भरा, अंबा पावली हो नवसाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेशी बैसविले सिंहासनी, बांधले ग तोरण उपोषण केले लाविल्या दीपमाळा. अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेशी बैसविले सिंहासनी, बांधले ग तोरण उपोषण केले लाविल्या दीपमाळा. घट बसले फुला चढविल्या माळा, घट बसले फुला चढविल्या माळा, नऊ दिवसांचा शृंगार केला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार, चमके जशी चांदणी, कुणी करा पारणी कुणी मग धरणी, करते ग अंबा तुला.
रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार, चमके जशी चांदणी. कुणी करा पारणे कुणी मग धरणी, करती ग अंबा तुला. आराध्याची गर्दी कानी आली वर्दी, आराध्याची गर्दी कानी आली वर्दी, उदो उदो हा गजर झाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. अष्टमीच्या दिवशी घागरी फुंकाने कुंकुम लावियले. कुणी करा प्रार्थना कुणी करा प्रदक्षिणा, मोहून गेले मना. अष्टमीच्या दिवशी घागरी फुंकाने कुंकुम लाविले. कुणी करा प्रार्थना कुणी करा प्रदक्षिणा, मोहून गेले मना. भजनात रंगली गजरात गेली, भजनात रंगली गजरात गेली, शोभा येते तुझ्या वैभवाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. हळदी कुंकू लावा ओटी हिची भरा, हळदी कुंकू लावा ओटी हिची भरा, अंबा पावली हो नवसाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. अंबा माता की जय. धन्यवाद.